नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भगवती सीता आदर्श नारी. भगवान रामचंद्रांनी गंगा पार केली. भगवती गंगा मातेची पूजा केली. भगवती सीतेने गंगा मातेला नवस केला. भारतीय महिला जिथे जाते तिथे काहीतरी ठेवते, देवाला सांगते, श्रद्धेने नवस करते. सीता गंगा मातेला प्रार्थना करते, गंगामाई माझे पती आणि दीर यांच्यासोबत सुखरूप परत येऊ दे. चौदा वर्षांनी मी तुझी पूजा करीन. या देशातील स्त्री मानस फार विलोभनीय आहे. आपल्या देशातील मातांसारख्या माता आणि महिला जगात कुठेही मिळणार नाही. संकोच, मर्यादा, पातिव्रत्य, शील, धर्म, संस्कृती या सर्वांची मूर्ती म्हणजे भारतीय स्त्री आणि यातच स्त्रीचे मोठेपण आहे. जेव्हा अतिस्वातंत्र्य दिले जाते तेव्हा स्वैराचार बोकाळतो. आमच्या देशात स्त्रीला स्वातंत्र्य आहे, पण स्वैराचार करण्याकरता स्वातंत्र्य हवे असेल तर त्या स्वातंत्र्याने आपला नाश झाल्याशिवाय राहणारच नाही. अमेरिकेत महिला फार स्वतंत्र आहेत खरं, पण तारुण्य गेल्यावर स्त्रीला तिथे कवडीची किंमत नाही, हे पण लक्षात ठेवा. आपल्या देशात वृद्ध माता पित्यांची सेवा करणारी मुलं आणि नातवंड आहेत. वृद्ध स्त्रियांची आपण किती जपणूक करतो. अमेरिकेत वृद्धांची अवस्था कोंडवाड्यातील जनावरांसारखी आहे. आजकालची वर्तमानपत्र वाचली की डोकं भणभणायला लागतं. कोणकोणत्या प्रकारे आपल्या देशातील लोकांना बिघडवण्याचे तंत्र चालले आहेत हे ध्यानात येते. भगवती सीता हा भारतीय नारीचा परम आदर्श आहे. आपली मुलगी सीतेसारखी व्हावी असं प्रत्येक भारतीय महिलेला वाटतं. अतिस्वातंत्र्याच्या गप्पा, अतिस्वैराचार याचा परिणाम दुःखद आहे. मनुष्याच्या जीवनात मर्यादा, प्रेम, सौहार्द, त्याग असल्यास त्याच्याबद्दल जो आदर घरात निर्माण होतो तो फार महत्त्वाचा आहे. हा आदर भारतीय वृद्धांना अजून उपलब्ध आहे. माझा देश अमेरिकेइतका श्रीमंत नसेल, पण माझा देश धर्म आणि संस्कृती याने फार समृद्ध आहे आणि म्हणून तो सुखी पण आहे आणि धर्म याचे मूळ आहे. भगवती सीता गंगा मातेला नवस करते. भारतीय महिलांचे हे वैशिष्ट्य आहे. त्या स्वतःकरता कधीही नवस बोलत नाही. त्यांना स्वतःकरता काही नकोच असतं. त्या नवऱ्याकरता, मुलाकरता, मुलीकरता नवस करतील. त्यांना मुलीच्या संसाराची काळजी असते, म्हणून माझ्या मुलीला मुलगा होऊ दे अशी प्रार्थना करतील. प्रपंचाचं भलं करण्याकरता ती काहीतरी करत असते. बाईला सगळीच काळजी. ही वत्सलता फार चांगली आहे, ती टिकून राहू द्या. आपल्या परिवारावर प्रेम करा. पारिवारिक प्रेम हे रामकथेचे केंद्र आहे. पारिवारिक प्रेमाचा विकास झाला की सुख आपोआप येईल. सुखाकरता वणवण फिरावे लागणार नाही. आश्रमात, वनात, जंगलात, हिमालयात जाऊन सुद्धा सुख मिळत नसतं. आपण सुखी परिवार उभा केला तर तो देवही आपल्याला आपल्या घरात नांदायला येईल. न लगे सायास सावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
एक सुखी सुंदर गोड गोंडस परिवार निर्माण करा, जिथे पतीपत्नींचे प्रेम, मुलाचे प्रेम, आजी आजोबा भावंड सगळे गुण्या गोविंदांनी आनंदात राहत आहेत. तिथे रामाला आणि कृष्णाला यावंसं वाटतं. आपल्या घरात सारखी धुसफूस असेल तर देव कशाला येईल? ज्याला जवळच्या माणसाशी धड वागता येत नाही त्याला देव प्राप्त होणं कसं शक्य आहे? पहिल्यांदा आपल्या घरातल्या माणसांशी नीट वागा, सगळ्यांशी भांडणं आणि मग देवाची आराधना. देव बाजारातला भाजीपाला नाही हो, हे लक्षात ठेवा. त्यासाठी संपूर्ण जीवनाची शैली बदलावी लागेल. तो परमानंद आपल्या कणाकणातून, पेशी पेशीतून उसळतो. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगावर प्रेम करता येईल तेव्हा आपण संतच होऊन जाऊ. निदान पहिल्यांदा आपल्या परिवारावर प्रेम, आपल्या परिवाराची काळजी. रामकथेचे ते केंद्र आहे. सीतेने स्वतःकरता काही मागितलं नाही. तिच्या श्रीमुखातून जे निघतं ते आपल्या परिवाराचे कल्याण व्हावे असंच निघतं. भिल्लांची रामप्रीती. आता भगवान खऱ्याखुऱ्या वनवासाला निघाले. निषाद राज गुहाने विनंती केली की मी तुमच्या सोबत येतो. भगवंतांनी त्याला नको म्हणून सांगितले. निषाद राज म्हणतात, मी तुम्हाला त्रास देणार नाही प्रभू, माझी केवळ एकच आकांक्षा आहे. ज्या ठिकाणी आपण मुक्काम कराल त्या ठिकाणी माझ्या हाताने आपल्या निवासासाठी एक कुटीर बनवतो, आपल्याला प्रणाम करतो आणि परत येतो. तेवढी अनुमती आपण द्यावी. या वनातले हे सर्व मार्ग अतिशय विचित्र आहेत. अनेक ठिकाणी तर पुढे जायला रस्ता नाही. या गोष्टी आमच्या रोजच्या सरावातल्या आहेत. माझी साथ तुम्हाला उपयोगी पडेल. मला एवढी सेवा करू द्या. पुढे निषादराज गुह, त्यांच्या मागे स्वयं भगवान, त्यांच्या मागे जानकी, सर्वात मागे श्री लक्ष्मण असा वनवासाचा प्रवास आरंभ झाला. प्रभूंचा हा प्रवास अत्यंत निबिड अशा अरण्यातून आरंभ होतोय. अगदी थोडंसं चालून होताच भगवती जानकी मातेने आपल्या कपाळावरील घाम पुसत भगवंतांना विचारले, आले का हो तुमचे वन? आपण आता वनात आलो ना? थोडेसे चालूनच भगवती जानकी दमून गेली. भगवंतांच्या मनात येऊन गेले, आताशी कुठे वनवासाचा आरंभ होतोय, ती सीता एवढी दमली, ही वनवासात चौदा वर्ष कशी काढणार? प्रभूंचे नेत्र पाणावतात, ते तिची समजूत घालतात. जानकी, आत्ता तर कुठे सुरुवात आहे, कितीतरी पुढे आपल्याला असंच चालत जावं लागणार आहे. मार्गातील अनेक लोक प्रभूंना भेटतात. निषादराज गुह थोडे लक लवकर पुढे जातात. त्यांच्या जातभाईंना आधीच कल्पना देतात. ओळखीच्या लोकांना सांगतात, अयोध्येचे राजकुमार वनाला निघाले असून थोड्याच वेळात या मार्गाने येतील. लोक मार्गात गर्दी करतात. लोक भगवंत रामचंद्रांना बघतात आणि बघतच राहतात. गोस्वामींनी या सगळ्या प्रसंगांचे हृदय वर्णन केले आहे. जागोजागी लोक त्यांना आग्रह करतात, आमच्याच गावात निवास करा. भगवान सर्वांना समजावून सांगतात, मला कुठल्याच गावात प्रवेश करता येणार नाही. शेवटी ते लोक एका वृक्षाखाली भगवंतांची व्यवस्था करतात. वनातले भिल्ल, गोंड, संथाळ, सामान्य वनवासी लोक मोठ्या आग्रहाने भगवंतांना आपल्या गावाच्या अगदी जवळ नेतात.
भगवान गावात येणार नाही कळल्यावर गावाबाहेरच एखाद्या वृक्षाखाली सोय करतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे वनवासी महिला भगवती जानकीला भेटण्याकरता येतात. त्यांच्या काळजात चर्र होई. भगवती जानकीला भेटण्याकरता आलेल्या महिलांमध्ये चर्चा चाले, काय कठोर यांचे आईबाप ग बाई, यांच्या कोवळ्या वयात त्यांना पोरांना वनात कसं पाठवलं. दुसरे लोक म्हणत, कसे का असेनात आपल्याकरता हे चांगले आहेत, त्यांनी यांना मनात पाठवलं म्हणून आपलं दर्शन तरी झालं. प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा. महिला भगवती जानकीला विनंती करीत, लेकी तू आमच्याकडे राहायला चल, इथे कुठे बाहेर वृक्षाखाली राहशील. भगवती जानकी त्यांना विनंती करून समजावून सांगे, मला माझे पतीचरण सोडून कुठेही जाता येणार नाही, रात्री मी इथेच कुठेतरी मुक्काम करीन. सकाळी सीतेच्या स्नानासाठी आडोसा तयार करीत. आश्चर्याची गोष्ट अशी की या देशाने प्रभूंवर किती प्रेम केले. ज्या ज्या ठिकाणी भगवंतांनी रात्री मुक्काम केला त्या त्या वृक्षाचा हेवा कल्पवृक्षाला वाटावा असं त्यांचं भाग्य. प्रभू त्या ठिकाणून निघून गेल्यावर भिल्लांनी कोणताही व्यवहार केला नाही. त्या जागेला कुंपण घालून ठेवीत. रामाच्या नावाने त्यांनी विश्राम आणि चबुतरे बांधले. ज्या ज्या ठिकाणी भगवतीने स्नान केले त्या त्या ठिकाणी सीता न्हाणी म्हणून तीर्थक्षेत्र तयार केले. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत जागोजागी रामचबुतरे आणि सीता न्हाणी निर्माण झाल्या. ज्या वृक्षाखाली श्रीराम बसले त्या वृक्षाला रोज दोन फुले व्हावीत, सीता न्हाणीला दोन फुले व्हावीत, भक्तिभावाने जागेला नमस्कार करावा असा त्या त्या गावांमध्ये प्रघात पडला. एका दिवसाच्या निवासामध्ये भगवंतांनी त्या वनवासी बांधवांची अंतःकरणं पूर्ण जिंकून घेतली. असा प्रभूंचा व्यवहार असे. शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, या समर्थांच्या ओवीवरून मला असे म्हणावेसे वाटते, श्रीरामांचे आठवावे बोलणे, श्रीरामांचे आठवावे चालणे, श्रीरामांची सलगी देणे कैसे असे. कशी सलगी भगवंतांनी या वनवासी भिल्लांच्या अंतःकरणात एका दिवसात निर्माण केली असेल. फक्त एकाच दिवसाचा मुक्काम भिल्लांना भगवान सोडवत नाहीत. सगळेजण प्रभूंना आग्रह करतात, आम्ही पण तुमच्याबरोबर येतो. प्रभू शांतपणे नकार देतात. पुढच्या गावापर्यंत पोचवण्याकरता येतात. डोळ्यातून प्रेमांचा वर्षाव करणारे ते आडदांड जंगली पण हृदयाने कोमल अशा लोकांना परत फिरवताना भगवंतांचा जीव मेटाकुटीला आल्यासारखा वाटतो. तर्काला उत्तर देणं सोपं असतं, पण हृदयाच्या भावनांना समजावणं फार कठीण. पण श्रीराम त्या लोकांना विनंती करून थांबवत. त्या ग्रामीण महिला भगवती जानकीला निरोप देताना म्हणे, बाळे जपून राहा, पुन्हा ये, आम्हाला विसरू नकोस. लेकीसारखे त्या तिला वागवीत. सकाळी उठून भगवान पुढे जात. दुपारपर्यंत भगवान एखाद्या गावापर्यंत चालत राहीत. संध्याकाळी कुठेतरी मुक्काम करत. अशा प्रकारे मजल दर मजल करीत भगवंतांचा प्रवास चाललाय. आलेल्या लोकांना भगवंत अत्यंत प्रेमाने भेटत, सगळ्यांची विचारपूस करीत. भरद्वाज मुनींची भेट.
भगवान तीर्थराज प्रयागापर्यंत आले. प्रयाग तीर्थामध्ये भगवंतांनी अत्यंत श्रद्धेने स्नान केले. स्थावर तीर्थाचे दर्शन घेतले. आता जंगम तीर्थाकडे जावे म्हणून भगवान स्वयं महर्षी भारद्वाजांच्या आश्रमात आले. तीर्थास जाऊन आल्यावर देवदर्शन घ्यायचे नसते. साधू दर्शन हे तीर्थयात्रेतील अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.